भाऊ, आज रामनवमी आहे आणि रामनवमी उत्सव हा आज आपण सर्वांनी मनवलेला आहे.
आज रामनवमी आहे. सर्व देशभर अतिशय उत्साहामध्ये, देशभर नाही जगभर जिथे जे सगळे हिंदू बांधव आहेत तिथे अतिशय उत्साहामध्ये ही रामनवमी साजरी केली जाते. प्रभू रामचंद्र हे आमचं आराध्य दैवत आहे आणि या प्रभू रामचंद्राचं मंदिर म्हणजे हा वर्ष आगळं वेगळं वर्ष आहे. आपण बघितलं असेल साडेपाचशे वर्ष जे प्रभू रामचंद्र एका टेंटमध्ये होते त्या जगातल्या सर्वात भव्य दिव्य अशा मंदिरामध्ये ते गेलेले आहेत आणि पहिली नवमी ही त्यांची या ठिकाणी साजरी होत आहे आणि म्हणून विशेष आनंद आम्हा सर्वांना त्या ठिकाणी आहे. या निमित्ताने सर्वांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो.
हो, पहिली रामनवमी आहे. रामरायाला काही लोकसभेच्या अनुषंगाने काही साकडं घातलं का?
नो राजकारण, राजकारण काहीच नाही.
साकडं साकडं घातलं का? साक साकडं घातलं का भाऊ काही?
काही साकडं घातलं का भाऊ?
प्रभू रामचंद्राकडे मी हीच मागणी केलेली आहे की बाबा पुन्हा रामराज्य या ठिकाणी आपल्या देशामध्ये येऊ दे. दहा वर्षापासून मोदीजी ज्या पद्धतीने या ठिकाणी राज्य करतायत पुन्हा त्यांनाच बळ दे, त्यांनाच यश या ठिकाणी दे आणि पुन्हा हे राज्य आहे, हे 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 राष्ट्र आहे, हे महासत्ता होऊ दे, विश्वगुरू होऊ दे.
Thank you.